मैं नहीं आता. मैं इधर जा रहा.
टाइमपास आहे हा, फक्त टाइमपास करेल नाही. जा सीड्या उतरायचं पण जा ना. जेवायला धर. उठ, नाही तर व्हिडिओ नाही बंद करणार. उठ लवकर. अभी कैसे उठा? टाईट. इथे बिस्कुट्स आणि ह्याच्यामध्ये पण अर्ध ठेवलंय. Finally brown
One ninety five हो रहा है.
एवढ्या ह्याच्यात काय?
दुपट्टा आप मुझे दे दो. हाँ, इसको जोड़.
Hi guys, welcome back to my new vlog. कसे आहात सर्व? सो आज आहे सॅटरडे आणि आमच्या घरी रेशन आलंय. तुमच्या घरी अस मग काय आहे? फ्रायडे, सॉरी फ्रायडे आहे आज आणि आमच्या घरी आलं आहे आज रेशन. मी दाखवते तुम्हाला. खूप सारे आहे, अर्ध मम्मीने भरलं पण टाईट. इथे बिस्कुट्स आणि ह्याच्यामध्ये पण अर्ध ठेवलंय. सो असं काही अर्ध लावलं पण मम्मीने. सो तुमच्याकडे पण असंच येतं का रेशन? कॉमेंट्स करून सांगा. सो बघूया आजचा दिवस कसा जातो. सो गाईज, माझा लेन्स खराब झालेले. सो पहिला तर मी मार्केटला जाऊन लेन्स आणते आणि मग घरी येईन. आता म्हणजे पावणे दोन. सो लेन्स घेणार आणि घरी जाऊन रील्स बनवणार आहे.
रुक दो मिनट.
एक दो दिखाइए आप, मैं सिलेक्ट कर.
हेजल चाहिए ना? डार्क ब्राउन
दिखाओ डार्क ब्राउन.
हाँ, ये लो. ये कितना है? ये पड़ेगा आपको सेवेंटी. सेवेंटी डिस्काउंट. हाँ, ये सेवेंटी का आएगा आपको. हाँ, और ये फिफ्टी फाइव का आएगा. इसका डिस्काउंट पड़ता है सेवेंटी. हाँ,
पडतोय सारखं.
सेवेंटी होगा इसका.
तर काय माहिती कशाला.
ग्रे है ये.
किसमें? उसमें ग्रे है,
हाँ, ब्राउन ब्राउन
ब्राउन नहीं है इसके अंदर.
ग्रे आहे. जे पाहिजे तेच नाही. आणि यार
मत.
आता मग कुठला तरी भेटला. गोल्ड
गोल्ड है वो.
पहले ये चलता दादा, ये कौन लगा?
<laughs> ये कुछ वीडियो बनाना रहता है ना तो लगाते हैं डरावने वीडियो.
अरे बाप रे. हाँ हाँ
<laughs>
हम्म.
नहीं है.
हाँ, इसके लिए तो हमको तो चश्मा है तो हमको ज्यादा डर लगता है ना.
हाँ वही. कैसे और वो हेजल है क्या देख लो एक बार, ये मिला है तो शायद वो भी मिलेगा.
हेजल होना देखना पड़ेगा.
हाँ, मुझे दे दो ना, मेरा ये दो तो हो गया, खाली वो टिश्यू दे दो. ये ये टिश्यूज कितना का होगा तो इसमें कम वाला दिखाना होता है.
ये रख रही हूँ. Finally brown.
One ninety five बोला ऊपर का आप मुझे दे दो.
एवढ्या ह्याच्यात त्यांनी
हाँ, इसको जोड़ के
एक
हाँ,
साईज पण असते.
ट्वेंटी फाइव रुपीज.
हाँ
अरे खाली
आणि पाहिजे आणि ना हेजल काय बोलले ना.
हेजल हेजल
मिला.
हा हो एक मिला है. सो गाईज मी जाऊन आली आहे आणि मी घेतला आहे लेन्स आणि इथे आहे वॅक्स. हे मी वॅक्स करणार आहे आणि ह्याच्यामध्ये आहे लेन्स. आणि हा आहे दादा जो नाईटला जाऊन आलाय पण झोपत नाही, मोबाईल बघत बसलाय. सो पहिला बिफोर व्हिडिओ काढून घेते रील्ससाठी.
चलो भाई,
चला
मेरे को चार महीने पीछे जाना है.
का हो अजून काय?
हा
बचाओ. आप आगे जाओ, मैं आता है.
नहीं, मेरे साथ.
जा ना, जे वाजले पण चार वाजले.
अरे मला जेवायला नकोय.
नाही नाही, जेवायला लागेल. पावसाला
जेवायला.
अरे यार, मोबाईल देखने दो यार.
लवकर.
अरे हे भगवान, दादा, हा ठीक आहे.
चला चला.
अरे मला झोपू दे,
ए, माझं सामान.
मला झोपू दे.
झोपते नाही, नंतर झोपा जेवण.
अरे मला झोपू दे रे.
आधीच बोलले.
<laughs>
अरे यार झोपू दे ना प्लीज.
अरे जा ना, पण जेवायचा टाइम झालाय आता.
कागद का पडलाय?
अरे थोडासा थोडा वेळ, पाच मिनिटं दे आम्हाला, पाच मिनिटं, पाच मिनिटांनी येतो मी.
नाही नाही, <laughs> पाच मिनिटं.
पाच मिनिटं काय, एक मिनिट पण नाही.
पाच मिनिट. ए बंद कर पाचू, बंद कर.
काय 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 नको नको, व्हिडिओ नको.
ए व्हिडिओ नको पाचू.
चला.
अरे यार झोपू दे ना प्लीज.
नाही नाही, नंतर झोपा ना, लगेच जेवा.
पाचच मिनिटं झोपतो रे, पाचच मिनिटं.
पाच मिनिटात जेवण होईल.
अरे
बरोबर आहे, पाच मिनिटात जेवण होईल. उठ
चलो.
उठ, नाही तर व्हिडिओ नाही बंद करणार. उठ लवकर. अभी कैसे उठा?
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड।
अरे यार झोपू दे रे, मी येतो नंतर, मी थोड्या वेळाने येतो स्वतःहून.
झोपत नाही नाही आता लगेच. नाही नाही, आता आता लगेच. आता लगेच.
थोड्या वेळाने येतो, थोड्या वेळाने.
नाही, थोडा वेळ.
पाच मिनट दे दो यार, गरीब को पाच मिनट दे दो.
नाही, पाच मिनिटं पण नाही. चला, वाजले किती?
ये गरीब को पाच मिनट सोने दो.
नाही,
येतो, पाच मिनिट दे ना.
चला लवकर, त्यांना चेंज करू.
अरे पाचू, अरे बंद कर ना पाचू.
मी नाही बंद करणार.
तुला बंद कर प्लीज.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मग जा ना तू.
चला ना लवकर. लागलं का?
झालं. मागे काय, तू जा ना मग, तू जा.
चल जेवायला चल.
कोणतं जेवण?
अरे जेवायला चल पाचू, चल जेवायला चल.
टाइमपास करायचं ते, टाइमपास करते
पण तू माझ्या मागे काय आहेस? तू जा ना जेव.
मला घेऊन एकटीला का मी जाऊ जेवायला? चल तू पण.
ते जेवलं दाखवते, चला जेवले.
अरे मी जेवली आहे.
जेवलं
नाही तू जेवली.
तू मग
चला.
मी नाही आता. मी इधर जा रहा है.
तू बस इथे, मस्करी नका करू. दरवाजाला डायरेक्ट खाली जाते.
जा लवकर.
चला,
चल तू खाली
पहिले चला लवकर.
तुला जेवायचं कसला कंटाळा
तू खाली तू चल,
नाही यायचं.
आहे पण.
आम्ही तुझ्या पाठून लगेच येणार.
चला चला लवकर, नुसतं टाइमपास.
जा लवकर. टाइमपास आहे हा, फक्त टाइमपास करेल नाही.
चला.
जा, शिड्या उतरायचं पण.
फालतूगिरी नका.
जा ना, जेवायला धरून बांधून न्यावं लागतं मग. नीट शिड्या उतर.
परत परत आला ना, परत आला तर
अरे
परत
अरे नीट उतर. अरे पडशील.
चला ना, खाली नको ना इथं मस्करी.
जा जा वहिनी लोक जा. हा गेला फायनली. जेवायला त्याला कंटाळा येतो. त्याने एक वाजता नाश्ता केलाय, त्याच्यामुळे आता त्याला जेवायचं नाही. चार वाजले तरी. सो मी आता रील्स बनवते, बिफोर व्हिडिओ काढून घेते, त्यानंतर आफ्टर मी थोडे थोडे क्लिप टाकेन. बघूया जसं शूट करायला भेटेल तसं करते. चलो. सो गाईज बिफोर व्हिडिओ काढून झाला आहे आणि मी ते ॲड करेन, ते दाखवेन तुम्हाला की बिफोर कसा आहे. पण तुम्हाला पूर्ण व्हिडिओ माझा बघायचा असेल तर इंस्टाग्रामला जाऊन मला फॉलो करा आणि तिकडे तुम्ही रील्स बघू शकता माझे, आणि कॉमेंट्स पण करा कसे वाटतात माझे रील्स या व्लॉग. सो आता मी आफ्टरचा व्लॉग शूट करणार आहे. सो म्हणजे ऑफ आफ्टरसाठी रेडी होणार आहे यार, मी काय बोलणार. सो मी आफ्टरसाठी आता रेडी होणार आहे. सो आता रेडी होते आणि मग भेटते. सो गाईज मी फाउंडेशन लावलं आहे, फाउंडेशन लावलं आहे, पडलं असतं आता. फाउंडेशन लावलं आहे, आता मी लावणार आहे आय शॅडो. जास्त डार्क नाही लावत आहे, एकदम लाईटच लावते. आणि थोडंसं शिमर लावणार आहे. एकदम लाईट मेकअप करणार आहे, जास्त डार्क काहीच नाही. सो हे झालं आता आयब्रो फाईल. सगळ्यात मोठा टास्क लेन्स लावणं. तरी पण ठीक आहे, मला सवय आहे, सो मी लावू शकते. पण आता खूप दिवसानंतर मी लावते तर माहीत नाही कसा लागेल. पहिलं तर हँडवॉश करावे लागतील मला. आली मी हँडवॉश केला आहे आणि कधीही लेन्स लावायच्या आधी आपल्याला हँडवॉश केली पाहिजे, नाहीतर मग इचिंग होते खूप डोळ्यामध्ये. सो हे मी घेतले आहेत लेन्स आणि ई हां असं ॲक्च्युली खूप दिवसानंतर लावते मी.
यार हे का नाही जात आहे. फायनली गेला. इचिंग होतं थोडं थोडं स्टार्टिंगला होतं. सेकंडवाला घालून भेटते. गाईज फायनली लेन्स लावले, तुम्ही बघू शकता. आणि आता मी लावणार आहे ब्लशर. सो ब्लशर लावून घेते. पूर्ण लेन्स लावला तर पूर्ण लुक चेंज होतो यार, खरंच किती छान वाटतंय फेस. मम्मा का कॉल करते, एक मिनिट. मम्मीचा कॉल आलेला, त्यामुळे मला बॉर्डर करून लिपस्टिक लावायला खूप आवडतं. त्यावर लावणार आहे मी. कशी वाटते मी? तर कपडे चेंज करते. खरं तर मला साडीवर व्हिडिओ बनवायचा होता, पण मी कुर्तीवर बनवते का त्याचं रिझन सांगते. या इयरिंगसाठी मी कुर्ती घातलाय. वाव, किती खूप छान आहेत. मी ऑनलाईन घेतलेले हे इयरिंग्स आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही डी एम करा किंवा कॉमेंट्स करा, मी तुम्हाला लिंक देईन. खूप छान आहे आणि खूप मस्त वाटतं आणि रिझनेबल प्राईसमध्ये आहेत यार. वाव. सो मी रेडी झाली आहे आणि आता मी आफ्टरचा व्हिडिओ शूट करून घेते. बाय.